मी तुझी राधा, तू माझा कान्हा, अरे भेटशील का कुंजवना, मनमोहना भुलवी ते मना, अरे तू माझा श्यामना. सन्माननीय आमचे शाहीर सुनीलजी लोगडे बुवा यांच्याकडून दोनशे वीस रुपये आलेले आहेत. तुम्हाला शाहिरी मानाचा मुद्रा. माझा एक आता श्याम दिसलेला आहे, दुसरा बारीमध्ये दुसरा बॉय येणार आहे आणि मी हे पैसे खाली ठेवत आहे. पैसे दिलं. मी तुझी राधा, तू माझा कान्हा, अरे भेटशील का कुंजवना, मनमोहना भुलवी ते मना, अरे तू माझा श्यामना. ए श्याम्या, कुठं आहे माझा श्यामना? मनमोहना भुलवी ते मना, तू माझा श्यामना. मी तुझी राधा, तू माझा कान्हा, मी तुझी राधा, तू माझा कान्हा, भेटशील का कुंजवना, मनमोहना भुलवी ते मना, मनमोहना भुलवी ते मना, तू माझा श्यामना, मनमोहना भुलवी ते मना, तू माझा श्यामना.